अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
उद्यानविद्या महाविद्यालय मुळदेमधील ग्रामीण उद्यानविद्या कार्यानुभव कार्यक्रम 2024-25 अंतर्गत कृषी माहिती केंद्राचं इन्सुली गावात उद्घाटन पार पडलं. कृषी दूताने आयोजित केलेल्या या कार्यक्रमात विविध प्रकारच्या माहितीचे तक्ते व अनेक शेतीसंबंधित वस्तूंचे प्रदर्शन भरवण्यात आले. हा कार्यक्रम ग्रामपंचायत सांस्कृतिक सभागृह इन्सुली सावंतवाडी येथे पार पडला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून सावंतवाडी तहसीलदार श्रीधर पाटील उपस्थित होते. त्यांच्या हस्ते या कृषी माहिती केंद्राचं उद्घाटन झालं. तसंच सावंतवाडी कृषी पर्यवेक्षक यशवंत गव्हाणे, उद्यानविद्या महाविद्यालय मुळदेचे सहयोगी प्राचार्य डॉक्टर रणजित देव्हारे, कृषी सहाय्यक सीमा घाडी, इन्सुली ग्रामपंचायत उपसरपंच कृष्णा सावंत, ग्रामपंचायत सदस्य रामचंद्र चराटकर, महिला बचत गट अध्यक्ष खोपकर यांची उपस्थिती होती. या प्रदर्शनामध्ये फळांपासून बनवलेले विविध पदार्थ, अनेक प्रकारचे कीटकनाशक सापळे, विविध प्रकारच्या केल्या जाणाऱ्या कलम पद्धती, लखीबाग प्रकल्प, कोकेडामा व टेरारियम अशा आधुनिक सजावट पद्धतीमधील झाडे प्रात्यक्षिक स्वरूपात विद्यार्थ्यांना व ग्रामस्थांना समजावून सांगितलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.